मालेगाव छावणी पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी काही तासातच ता चोरांच्या मुसक्या आवडल्या देवडा तालुक्यातील वाखरी येथील पुष्पक संजय ठाकरे आपल्या पत्नीसह मालेगाव येथे आले होते छावणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कामानिमित्त आले असता त्यांच्या पत्नीची चार तोळ्याची सोन्याची पोत हरवल्याचे त्यांच्या लक्षात आले थोडा वेळ घाबरलेले हे दाम्पत्य छावणी पोलीस ठाणे येथे आले व त्यांनी प्रभारी अधिकारी दीपक जाधव यांची भेट घेऊन त्यांना झालेला प्रकार सांगितला यावर जाधव यांनी प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत आपल्या सहकाऱ्यांना ताबडतोब तपासाचे मार्गदर्शन करत शोधण्याचे काम सोपविले त्यानुसार गुन्हे शोध पथकातील अंमलदार कैलास चोथमल नितीन अहिरे यांनी शोध मोहीम सुरू केली परिसरातील सीसीटीव्ही फुटेजेसच्या आधारे त्यांनी चोरट्यांचा माग काढला व चोरट्यांना शोधून काढून त्याच्याकडून ती चार तोड्याची सोन्याची पोत हस्तगत केली कायदेशीर प्रक्रियेनंतर सदर पोत या दाम्पत्याला सुपूर्द करण्यात आली पोलिसांच्या या तत्परतेमुळे छावणी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक होत आहे यस न्यूज वृत्त संकलन विभाग मालेगाव बापू दे देवळा तालुका डोंगरगाव माझी जावाई आणि मुलगी आणि पत्नी काल रेणुका मंगल कार्यालयामध्ये मालेगावला लग्नाला आले होते नंतर लग्न झालं आटोप्यावर ते व्हील अलायमेंटसाठी राका टायरच्या तिथे गेले होते पण तिथं गाळ झाली आणि ते सापडण्यासाठी कैलास भाऊ छावणी पोलीस स्टेशनचे त्यांनी खूप मदत केली आणि सकाळी दुसऱ्या दिवशी गेलो तरी आम्हाला आमची ती, ती साथ पोत परत मिळून दिली त्यांनी त्याबद्दल आम्ही सर्व छावणी पोलीस पथकाचं आभार मानतो